अगोदर आपले विचार बदला, आपलं बोलणं बदला, आपले आचार बदला. याशिवाय देवाची पूजा नाहीच. पूजा आहे तरी कोणती माय बाप? आपली चांगली कर्मच ही भगवंताची पूजा आहे. अरे दुसऱ्याला आनंदित करणं हीच भगवंताची पूजा आहे. एखाद्या गोर गरीबाला मदत करणं हीच भगवंताची पूजा आहे. एखाद्याच्या दुःखामध्ये सहभागी होणं ही देवाची पूजा आहे. ही देवाची पूजा आहे. अजून काय सांगावं, अजून काय सांगावं मायबाप? अरे एक एक शास्त्रामध्ये गिरीबापूंना तर फार सुंदर अलौकिक मांडलंय. मी मांडेल तुमच्या समोर अनेक कथा माझ्या भगवंताच्या भोलेनाथांच्या कथा मांडेल की देवाला काहीतरी लागतंय. अनेक कथा मांडेल, अनेक कथा मांडेल. स्वतःला बदला मायबाप, स्वतःच्या अंतःकरणातले हे विचार हे पहिले बदला मायबाप. जोपर्यंत अंतःकरणात हे मलिनता, हे दुःख, हे अविचार जोपर्यंत नष्ट होणार नाही तोपर्यंत मंदिरातली पूजा ही सफल होणार नाहीये मायबाप, नाहीये. अगोदर आपली स्वतःची पूजा करा. काय देव स्वतःमध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. अहम ब्रह्मास्मी, मी भगवान आहे. आमचा दुपारी विषय हिमांशू सोबत माझा फार सुंदर विषय झाला, फार सुंदर चर्चा झाली दुपारी. आहा क्या बात आहे, सुंदर चर्चा झाली. काय त्या हिमांशू हिमांशू नाव आहे ना, काय सुंदर विचार आहे मायबाप. हा आमचा दोन तास सत्संग झाला, काय सुंदर सत्संग झाला. मला त्याचे विचार खूप आवडले. ते म्हणे तुम्ही लोकांना देव दाखवण्याचा प्रयत्न करता आणि माझे प्रयत्न आहे की स्वतःला देव बनवण्याचे. वा क्या बात आहे. अहम ब्रह्मास्मी हे शास्त्र, हे वेद सांगताय. अरे देव आपल्यामध्ये आहे, देव आपल्या जवळ आहे मायबाप, आपल्या जवळ आहे, तो आपल्या हृदयामध्ये आहे. अरे तो आहे म्हणून तर कथा ऐकण्याकरता आपण इथं आलोय ना. तो आहे म्हणून तर हे सर्व सत्कार्य, हे समाजकार्य आपण करतोय ना. अरे एकदा तो निघून गेला की या धडाला काही किंमत राहत नाहीये, काही किंमत राहत नाही. तो आहे म्हणून तर हे जगात आपली किंमत आहे, आदर आहे, सत्कार आहे, मान आहे, सन्मान आहे. तुम्ही भाग्यवानच बनसाले साहेब की असा मुलगा तुमच्या पोटी जन्माला. हा, भाग्यवान आहात. मला त्यांचा मला तर्कवितर्क करणारी जीवनात माणसं आवडत नाही, पण हेमांशूचा जो तर्कवितर्क आहे ना तो ईश्वरापर्यंत नेणारा तर्कवितर्क आहे. तो तर्कवितर्क असावा, नाहीतर तर्कवितर्क माणसाच्या मनात नसावा माय बाप, नसावा. पण त्याचा जो मी तर्कवितर्क पाहिले ना तो भगवंतापर्यंत, ईश्वरापर्यंत, सत्यापर्यंत नेणार आहे की अहम ब्रह्मास्मी, मी ईश्वर आहे, मी भगवान आहे. हा.
जोपर्यंत ही भावना निर्माण होणार नाही ना तोपर्यंत ह्या साधना, हे बेल कसं वाहू, हा किती तास मी मंदिरात बसू, कोणता उपवास धरू, सोमवार धरू का मंगळवार धरू का बुधवार धरू का गुरुवार धरू, अरे नंतर करा रे मायबाप. पहिले स्वतःला बदलण्याचे प्रयत्न करा की माझ्या मनामध्ये किती विकार आहे दुसऱ्या विषयी भरलेले, या समाजाविषयी, या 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 व्यक्तीविषयी, या माणसाविषयी माझ्या मनात किती विकार भरले, पहिले ते विकार काढा. एकदा ते विकार काढले रे काढले, बास तो ईश्वर भेटला. हा, पहिले स्वतःची पूजा करा मायबाप. हे सत्यता आहे मायबाप, सत्यता आहे. लोक खूप पूजा करतात पण आतले विकार मात्र झाला तसे आहेत. एकादशी करतात, कोणी खडी उपवास धरतय, कोणी पाण्यावर उपवास धरतय, काय काय खटोटोप करतात लोक. आणि आत लोकांची निंदा, लोकांचे विकार, अनेकाची गावाची निंदा, याचा द्वेष, त्याचा द्वेष, त्याचा द्वेष. हे उपवास करून देवाचे दर्शन घेऊन पूजा करून अर्चना करून फायदा नाही रे. हा, पहिले आपले आतले विचार विकार हे नष्ट करा मायबाप. काही करायची गरज पडणार नाही, उपवास करण्याची गरज पडणार नाही, काही करायची. जीवन एवढं सफल होईल ना, सुफल होईल मायबाप, आनंदमय जीवन होईल, आनंदमय जीवन होईल. आणि हे शिव महापुराण आपले आतले विकार काढण्याचाही प्रयत्न करतंय. आणि जोपर्यंत आतले विकार जाणार नाहीये तोपर्यंत ही पूजा सफल होणार नाहीये, ही कथा सफल होणार नाहीये, केलेला सत्कार्य सफल होणार नाहीये, केलेलं अन्नदान सफल होणार नाहीये. आणि ईश्वराला, ईश्वर एक सांगू का, तुमचं हे बाह्य अंग हे पाहतच नाहीये, तो अंतरंग पाहत असतो. तुम्ही किती श्रीमंत आहात, किती कोट्यधीश आहात, किती कडक कपडे घालताय, किती महागाचे कपडे घालताय, त्यालाही याचं काही घेणं देणं नाहीये. आणि तुम्ही किती मला महागाचं फूल वाहताय, किती सुगंधी फूल वाहताय, याचं त्याला घेणं देणं नाहीये. तो फुलातला सुगंध पाहत नाहीच आहे. तो पाहत असेल तर माणसाच्या अंतःकरणातला पवित्र तो सुगंध पाहतोय. त्याला फुलातल्या सुगंधाचं काही घेणं देणं नाहीच आहे मायबाप. अरे हे फूल त्यानंच निर्माण केलंय, याच्यातला सुगंध त्यानंच निर्माण केलाय, आणि त्याच त्याला वाहण्यामध्ये कोणता अभिमान आहे, कोणता अहंकार आहे? नाही मायबाप. हे सगळं हे या भौतिक पूजा आहे ना, म्हणून तर मी गंध सुद्धा कधी लावून घेत नाही. मला लोक पूजा करतात ते सुद्धा आवडत नाही. मला वाटतं लोकांना माझी पूजा केल्यापेक्षा इथं येऊन नतमस्तक व्हावं, आणि आपली पूजा केल्यापेक्षा पूजा अशी करावी की आतले विकार इथं येऊन सगळे सोडून द्यावे. ही पूजा महत्वाची आहे. देवाला हे बाकीची भौतिक पूजा, लौकिक पूजा त्याची गरज नाहीये मायबाप, नाही गरज, काही गरज त्याला फुलाचीही गरज नाही, लक्षात ठेवा. हा ना त्याला कशाची गरजच नाहीये. त्याला फक्त तुमचा शुद्ध अंतःकरणाचा भाव, शुद्ध अंतःकरणातले पवित्र विचार हे महत्वाचे आहेत.